विपरीत शयन स्थितीत यायचे आहे. दोन्ही हाताचे तळवे छातीजवळ घ्यायचे आहे. कोपर शरीराला लागून श्वास सोडा. श्वास घेत हळूहळू कपाळ, खांदे, छातीचा भाग वर उचला. हात कोपरात सरळ करायचे आहे. छाती, पोट जेवढे वर उचलता येईल तेवढे उचलावे. आसन स्थिती पूर्ण करून संत श्वसन करा. शरीराचा भार पूर्णपणे हातावर व पाठीच्या कण्याला ताण मिळाला पाहिजे. अशी स्थिती खांदे वर उचलायचे नाही. आसन स्थितीत थोडा वेळ थांबायचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला थोडे, नंतर हळूहळू कालावधी वाढवत न्यायचा आहे.